पाच प्रकारची दमदार कामगिरी करण्याकरता दोन्ही संघ पुन्हा एकदा मध्यंतरानंतर वाटताय. दमदार कामगिरी करायची. जर्सी नंबर अकरा यावेळी हाच दरारा संपवण्याची किमया करतो का? इथं फक्त सौरभ घाणेकर नावाचं वादळ खेळायला हा दिवसा झालाय. एक वादळी खेळी खेळून आणायचे, पण यावेळी तसं घडत नाही. इथं मात्र रिकाम्या हाताने जावं लागतंय. नेहमीच आपली दमदार कामगिरी करणारा आणि आपल्या संघाला नेहमीच तारण्याचं काम करणारा, पण सागर संघाला ज्याचा खेळ थांबवण्याची किमया गेली तोच राहुल पिटले चढाई करता येतोय. दमदार कामगिरी करावी लागेल. इथं मात्र राहुलला सावधगिरीनं आपली चढाई करताना आपण पाहिलंय. चारचा डिफेन्स सज्ज असताना मैदानामध्ये आपण पाहिलं तर शुभम आणि रसिक ही जोडगोळी आज मात्र मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहतोय. दरम्यान वेळकडे धोरण स्वीकारलाय. महत्वाची ही खेळी करून रिकाम्या हाताने राहुल परतला आणि याच मी दरारा निर्माण करायचा आहे आणि हाच दरारा निर्माण करायचा आहे. तर इथं मात्र तो दरारा निर्माण करण्याकरता सौरभ घाणेकरला हे मोठं काम करायचं आहे. कारण सागर संघ म्हटलं तर सागर संघाचं सागर समुद्र पार पोहोचलेलं नाव हे कायम जर टिकवायचं असेल तर याच चमूला, याच सागर संघाच्या खेळाडूंना एक मोठी खेळी करायची आहे आपल्या होम ग्राउंडवर. दरम्यान एम टी रेडचा सातत्यपूर्ण निर्णय दिला जातोय, सातत्यपूर्ण गेलं गेलं जात आहे, पण इथं मात्र पुन्हा चढाई करता येतोय तो राहुल पिटले. कारण राहुल पिटलेला माहित आहे की डिफेन्स मध्ये अतिशय उमद कामगिरी करणारा एका बाजूला अनिकेत आणि दुसऱ्या बाजूला वरेकर ही कोपरक्षराची भूमिका जोडी असताना दरम्यान आपल्या चढाईतला पूर्ण वेळ घेतोय तो राहुल मध्यरेषेवर येऊन थांबला आणि आपल्या दिशेनं पुन्हा एकदा परतण्यासाठी सज्ज झाला. थोडीशी थर्ड रेड, यावेळी थर्ड रेड साठी सज्ज झाला सौरभला मात्र एक दरारा निर्माण करायचा, हल्ला बोल करायचा, आक्रमण करायचं, आपल्या सागर जर तारायचं असेल तर इथं मात्र गुण घेणं सागरसाठी निश्चितच महत्वाचं असेल. तर सौरभला एक मोठं काम करायचं. पाहूया काय घडणार, काय बिघडणार, येणार काय सांगणार की कशा प्रकारे खेळ करणार. आणि हा एक दरारा निर्माण केला. इथं फक्त रेडरला बाद दिले जात आहे आणि एक गुण दिला जातोय थर्ड रेड तो मांडवखरी संघाला. थर्ड रेड इथं मात्र दरारा निर्माण करावा लागणार. थर्ड रेड वर खेळण्याकरता पुन्हा एकदा राहुल नावाचं वादळ येतंय. यावेळी बॅक किक केली, मध्यरक्षकाला लाथेनं बाद केला आणि पुन्हा एकदा पुन्हा दरारामध्ये आपलं काम चोखपणे बजावतोय तो मांडवकरी संघ. दरम्यान जर्सी नंबर नऊ एक अष्टपैलू असणारा पण डिफेन्स मध्ये आपलं दमदार कामगिरी करणारा अनिकेत घाणेकर चढाई करत येतोय. दरम्यान मग संत गतीने आपली खेळी साकारताना पाहिला, पण इथे गुणांची कामाई करणं गरजेचं आहे. पण अनिकेतला कशा प्रकारे जमणार?
या खेळ दरम्यान दरम्यान एक महत्वाचा खेळाडू चढाईत आला आणि यावेळी रिकाम्या हाताने परततोय. पुन्हा एकदा प्रतिस्पर्ध्यांवर दबाव निर्माण करण्याकरता राहुलला वचवदल येत आहे, कारण राहुलला निश्चित माहिती आहे कारण आपण वर चष्मा करायचा असेल तर संत गतीनं सावध गतीने खेळणं गरजेचं आहे. पण सागर संघाला जर दरारा निर्माण करायचा असेल तर एक मोठं काम शुभम असेल किंवा रसिक असेल आणि त्या जोडीला यश हुमणे असेल, या सर्वांनाच हे मोठं काम करायचंय. पाहूया कशा प्रकारे आपण दबदबा निर्माण करणार. चार गुणांवर पोहोचला गेलाय तो सागर संघ आणि आठ गुणांवर पोहोचला गेलाय तो मांडवकरी संघ. दरम्यान अनिकेत घाडेकर चढाईकरता कोपऱ्याच्या बाजूने खोलवर जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कोपऱ्याला हुडकवण्याचा प्रयत्न, मध्यरेषेवर झेप घेतोय, एक दमदार कामगिरी करायची आहे, पण तितकाच मातुबदा इथे मात्र थोडसा बालबाल बचावला जातोय. संरक्षण केला तर डिफेन्स मध्ये आक्रमण खेळ केला जातोय, एक चांगला दबदबा निर्माण केला जातो. काटकी टक्कर अँकल होल्ड आणि हा मात्र गारद झाला तो अनिकेत घाडेकर. इथे एक महत्वाचा मोर टिपला गेला. सागर संघ इथं मात्र थोडेसे पराभवाचे छायेत असताना पाहिलं. दरम्यान वन टू थ्री असे तीन गुणांनी पुन्हा एकदा सज्ज झाला. ऑल आउट होतोय तो सागर संघ. दरम्यान कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. इथं माझा सुपर रेड, इथं माझा सुपर रेड, क्या बात आहे. आता मात्र सुरेख कामगिरी दाखवली आहे ती याच चढाई दरम्यान. आणि इथं मात्र आराध्य कातकर यांच्या माध्यमातून या सुपर रेड साठी फाईव्ह हंड्रेड आता शुभम हुमणे करता, शुभम हुमणे करता या चढाईसाठी पाचशे रुपयाचं तर कमबॅक केला, दबदबा निर्माण केला, दरारा दाखवला. सागर संघ पुन्हा एकदा सुस्त देऊन बसतोय. सात बारा, सात बारा म्हटलं तर आमचे सागर संघाचे स्कोर बोर्डवर आहे. सामना समाप्त होण्याकरता शेवटची पाच मिनिटं. दरम्यान पुन्हा एकदा राहुल चढाई करता येतो. याच राहुलला दमदार कामगिरी करायची होती पण प्राप्त केलं होतं. दरम्यान पुन्हा एकदा हलक्याशा हाताने चढाई केली, हलक्या हाताने चढाई करून आपल्या दिशेने वळला. पुन्हा चढाई करता सज्ज. दरम्यान राहुल पुन्हा येतोय चढाई करता. इथं मात्र राहुलला निश्चित थोडीशी समज दिली गेली पंच महोदयांच्या माध्यमातून. इथं मात्र राहुल पुन्हा एकदा संयमी चढाई करतोय. तर प्रतिस्पर्ध्यांत जर अडचण जात असेल तर याही मोठी खेळी करायला लागणार आहे शुभम हुमणेला. म्हणून तीच एक अपेक्षित असणारी शुभम हुमणेची खेळी इथं मात्र बघणार का. चारच्या बोलच्या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता पुन्हा येतोय, पण इथं मात्र संयम घेतला. शेवटचे चार मिनिटे, थर्ड रेड, सामना समाप्त होण्याच्या शेवटची चार मिनिटे असा थर्ड रेडचा इशारा दिला गेला. राहुलला बघा काय करणार, कशा प्रकारे खेळ करणार, करूया मरूच्या स्थितीमध्ये राहुल हा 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 सुरेख काय केलं आणि तिप्पट गुणाची कमाई. वन टू थ्री फोर कितपत पॉइंट पाहूया. पंच निधी आपल्याकडे काय येतोय. Rahul Rahul is tiger. One two three four five point five point. दरम्यान सांगली, सातारा, महाबळेश्वर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी तसेच रत्नागिरी जिल्हा येथे आपल्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील भैरी भवानी जिमचे ट्रेनर आतिजी विचारे यांनी शरीर सौष्ठवपटू म्हणून प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक प्राप्त करून आपल्या सावर्डे गावचं नाव उंचावलं आहे. शेवटी तीन मिनिटे आणि कालच झालेला खेड येथे जिल्हा शरीर जिल्हास्तरीय शरीर स्पर्धेमध्ये ज्याने प्रथम क्रमांक प्राप्त केला अशा आतिजी विचारे सर हे सुद्धा व्यासपीठावर हजर आहेत. एकवीस आठ मोठा फरक या ठिकाणी पाहतोय. अभिनंदन आतिजी विचारे, आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. ग्रँड फिनालेचा सामना काहीसा स्कोरबोर्ड पाहूनच लोकांनी घराकडे जाण्याची पावलं उचलली. दरम्यान निश्चित मला माहित आहे की शेवटच्या क्षणापर्यंत सागर संघ आपला कमबॅक करू शकतो आणि विजय समीप जाऊन पोहोचण्याची किमया करू शकतो. मोठा मॅच यावेळी सुरेख बॅक काढली गेली आणि एक महत्वाचा खेळाडू गारद करण्याची किमया केली. एक महत्वाचा डिफेन्स दाखवला गेला, पण पुन्हा एकदा शुभम हुमणे, शुभम नावाचा वादळ पुन्हा एकदा चक्रात पहिला पण आक्रमण करायचं आहे. शुभमला मात्र मोठी खेळी करायची आहे. ज्या अर्थी तीन ते चार गुण जर का टिपले तर निश्चितच कमबॅक करू शकतो शुभम हुमणे आपल्या सागर संघाकरता. पण शेवटचे दोन मिनिटे शिल्लक असताना शुभम हुमणे इथं मात्र संयमाची खेळी करतोय. सागर संघावर वर्चस्व दाखवून दिलाय, एक वर्चस्व निर्माण केलंय ते याच राहुलनं, ज्यानं पाच गुणांची कमाई केली होती तोच राहुल पुन्हा एकदा चढ्याकरता आला. काहीच निराशा पसरले आपल्या छायातांच्या माध्यमातून सागरच्या दरम्यान एक मोठी खेळी करण्याचा प्रसंग होता, पण राहुलनं एक आपलातून खेळ केला आणि राहुलनं मात्र फाईव्ह पॉइंट्स निर्माण केले. इथं मात्र एक मैत्रीत्वाची गाठ भेट झाली आणि या.